आले काय भागीदारी केली काय केलं सगळा सगळाचा काय गेला मी हिला पण चेंगा बरा बसले त्या बस म्हणून त्याच्यातून बस काढलो त्याच्या दुसरा असतो तो अगं पण बरा सां त्यांनी केलंय म्हणून सारे काय तेच करणार आहे पण आमचं माझावरती विश्वास आहे ना तुझा विश्वास होतो पण आता थोडं थोडं कसा हे अजी

होता का का मिशी काय मिळा कळत नाही डोक्यावर मिशी खूप चिंती एवढी मिशी असते इतकी मिशी लांब तिला तिच्या नाकात जाणार होती पण कस दिसत ते अण हसत नव्हते मला हे नको असतात वाच वा

आता काय नाही दिलंय तुकाच मागलं मागलं एक लहान पाहण्या सारे मैत्रीण अरे आणि त्यांच्यासोबत मनोविह करण्यासाठी आम्हाला अरण्यापर्यंत जायचंय फक्त मध्ये अवघ्या पाणी समस्या आवश्यूबा काही समजत ना आता आज अमशा काय आज अमवाश तुझ्या तू बाहेर गेला तर तुझ्याला वाचतली आज काय तुमच्याकडं आज अमोश आहे उद्या तुमच्या तुझ्या लोकांच्या ना अंधश्रद्धा माता माणूस थांबताना त्याचा थोडा तरी ऐकायचा आत्ता आणि जर ऐकला नाही तर पुढे आतापर्यंत मी ऐकलं ना पण मी त्यांना सांगितलं आम्हाला तेव्हा माझ्या मध्ये राठवतील गाव सांगितलं बरोबर